मुलचेरा तालुक्यातील शांतिग्राम येथे भव्य कबड्डी स्पर्धेचे आयोजन करण्यात आले असून या स्पर्धेचे उद्घाटन शनिवार 28 सप्टेंबरला राज्याचे अन्न व औषध प्रशासन मंत्री डॉक्टर धर्मराव बाबा आत्राम यांच्या हस्ते करण्यात आले. नेताजी युवा कबड्डी क्लब शांतिग्रामच्या वतीने भव्य खुले कबड्डी सामन्यांचे आयोजन करण्यात आले. या स्पर्धेसाठी मंत्री धर्मराव बाबा आत्राम यांच्यातर्फे 30,000 रुपयाचा प्रथम पारितोषिक, सिनेट सदस्य तनुश्री आत्राम यांच्यातर्फे 20,000 रुपयाचा द्वितीय पारितोषिक आणि माजी पंचायत समिती सदस्य हर्षवर्धन बाबा आत्राम यांच्यातर्फे 10,000 रुपयाचा तृतीय पारितोषिक देण्यात आले. या स्पर्धेसाठी परिसरातील कबड्डी चमू मोठ्या संख्येने सहभागी झाले आहेत. या स्पर्धेच्या उद्घाटन प्रसंगी शांतिग्राम येथे मंत्री धर्मराव बाबा आत्राम यांचे आगमन होताच गावकऱ्यांनी जल्लोषात त्यांचे स्वागत केले. स्पर्धेचे उद्घाटन करून उपस्थित खेळाडूंना मंत्री धर्मराव बाबा आत्राम यांनी शुभेच्छा दिले. त्यानंतर त्यांच्या उपस्थित उद्घाटनीय सामना रंगला. शांतिग्राम येथील नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते.